चमन नावाची नगरी होती. तेथील राजा मोठा ज्ञानी होता, चतुर होता. राज्यात सगळीकडे सुख शांती होती. कोणाला दुःख नाही, कोणाला त्रास नाही, कोणाला चिंता नाही. लोक भल्या पहाटे उठत, आंघोळ करीत, पूजा अर्चा करीत आणि राजाचा जय जयकार करीत. नगरीच्या बाहेर एक गाव होतं. गावाजवळून एक ओढा वाहत होता. ओढ्याला लागून एक आमराई होती. आमराईच्या सावलीत एक तुटकी पडकी झोपडी होती. झोपडीत 60 वर्षाची बुढी राहत होती. तिला 3 मुलं होती. मुलं फार हुशार होती. दिवसभर कष्ट करीत, सायंकाळी घरी येत. दिवसामागून दिवस जात, रात्री मागून रात्री जात. मुलं कामधंदा करीत, ना कुणाशी खटखट ना कुणाशी देवाणघेवाण. आपण भले आपले काम भले असा भावल्यांचा स्वभाव होता. एके दिवशी राजा शिकारीला गेला. घोर रान होते. वाघ, सिंह, अस्वल यांचेच राज्य. राजाबरोबर त्याचा प्रधान आणि काही भालदार चोपदार होते. सकाळची संध्याकाळ झाली, पण राजाला शिकार काही सापडली नाही. अंधार पडू लागला. तेव्हा प्रधान म्हणाला, महाराजाधिराज, आता रात्र होत चालली आहे, चला आपण परत जाऊया. राजा म्हणाला, प्रधान, शिकार सापडल्याशिवाय कसा बरं परत जाऊ? या आयुष्यात मी शिकारीला निघालो आणि शिकार सापडली नाही, असं कधी घडलं नाही. मग आज असं का बरं घडलं? प्रधान हात जोडून म्हणाला, महाराज, आज आपला व्रताचा दिवस. या दिवशी कशी शिकार मिळेल? चला परत चला. पण राजानं आपला हेका सोडला नाही. प्रधानानं राजाला एका झाडाखाली नेऊन म्हटलं, महाराज, ही जागा बरी दिसते. आपण आराम करा, तोपर्यंत आम्ही पहारा देतो. आता राजा आराम करण्यास त्या झाडाच्या बुंद्याशी बसणार. इतक्यात वाघोबाची आरोळी ऐकू आली. राजा तडक उठला व धनुष्यबाण घेऊन वाघाकडे धाव घेणार. तोच त्याच्या छातीत कळ येऊन त्यानं प्रधान धावा अशी किंकाळी फोडली. प्रधान धावला, भालदार चोपदार धावले. त्यांनी राजाला उचलून पुन्हा झाडाखाली आणले. करता येतील तेवढे इलाज केले, पण राजाची कळ बसली नाही. उलट ती वाढून राजा विव्हळू लागला. प्रधानानं गडी माणसांना ताबडतोब नगराकडे पाठवून धन्वंतरीला बोलावून आणण्याचा हुकूम सोडला. मध्यरात्र झाली. राजाचं दुखणं काही केल्या थांबेना. राजा सारखा विव्हळत होता.
धावा धावा मला वाचवा. धन्वंतरी आला. त्यानं जडीबुटी उगाळून राजाला दिली, तरी कळ बसेना. मांत्रिक आले. त्यांनी अनेक मंत्र भारले, पण कळ काही केल्या थांबेना. इतक्यात आकाशवाणी ऐकू आली, राजा, तुझ्या नगरीत सुख शांती आहे. तुझ्या नगरीत कोणी गरीब नाही, कोणी दुःखी नाही. पण राजा, तुला स्वतःला समाधान नाही. तुला पुत्र नाही आणि म्हणून चमन नगरीचा पुढे कोणी वारसदार नाही. तुला वारसदार प्राप्त झाला पाहिजे, पण त्यासाठी तू या दुखण्यातून उठला पाहिजेस. परंतु हे दुखणे वैद्याकडून, धन्वंतरीकडून किंवा मांत्रिकाकडून बसणे शक्य नाही. आज तुझ्या व्रताचा दिवस. या दिवशी तरी तुझ्या मनात पशुची शिकार करण्याची इच्छा होणे व त्यासाठी तू धडपडणे हाच तुझा मोठा अपराध आहे. परंतु आतापर्यंत तू जे पुण्यकाम केलेस ते पाहून हे दुखण्यातून उठण्यास आता तुला एकच उपाय आहे, तो ऐक. येथून पूर्व दिशेला जेथे सात डोंगर एकावर एक उभे आहेत, त्याच्या टोकावर एक शिव मंदिर आहे. त्या मंदिराच्या पुढे एक मोठं ब्रह्मवृक्ष आहे. त्या झाडाच्या वरच्या फांदीला एकच ब्रह्मफूल आहे. ते फूल आणून तू हृदयाशी धरशील तर तुझे दुखणं जाऊन तू पुत्रफळी प्राप्त करशील. तेव्हा राजा, हे अवघड काम जो खरा पुण्यवान असेल तो साध्य करू शकेल, नाहीतर राज्याचा नाश होईल. या आकाशवाणीनं सारं रान दुमदुमून गेलं. सर्वजण घाबरून गेले. पशुपक्षी आक्रोश करू लागले. झाडे झुडपं लतावेली कोमजून गेल्या. नगरभर व आसपासच्या सर्व टापूत अवकळा पसरली. दुसऱ्या दिवशी राणीनं ताबडतोब आसपासच्या टापूत दवंडी पिटवली. जो कोणी सात पहाडावरील ब्रह्मा झाडाच्या शेंड्यावरील फूल आणील त्याला चमन नगरीचं राज्य बक्षीस देण्यात येईल. सगळीकडे चर्चा सुरू झाली. प्रत्येकजण स्वतःला पुण्यवान समजत होता. प्रत्येकाला यशाची आशा वाटू लागली. जो तो ब्रह्मफूल आणण्याची चुरस करू लागला. कितीतरी लोक पहाडाच्या पायथ्यापर्यंत कसेबसे जात आणि मग डोंगराचं कडं, उंचीचे उंच आभाळाला भेदणारं ते शिखर पाहून हताश होत व परत येत. त्या सात डोंगरांच्या आसपास ब्रह्माझाडासंबंधी चमत्कारिक गोष्टी कळू लागत. कोणी म्हणायच्या, डोंगराची चढण चढायला सुरुवात झाली की माणूस दगड होऊन पडतो. कोणी म्हणायचे, डोंगर चढताना चारी बाजूंना फार मोठी गुहा आहे व पावला पावलावर नागोबा फणा काढून पहारा देत असतो व तो वर चढणाऱ्याला दंश करतो. कोणी म्हणायचे, डोंगराच्या वर चढताना हिरे माणकांनी मढवलेलं एक दार आहे व तेथे एक सुंदर तरुणी बसली असते. ती डोंगरावर येणाऱ्याला आत घेऊन जाते व मग तो आत जाणारा गृहस्थ कधी परत येत नाही. त्याच्यानंतर काय होतं कुणास ठाऊक. अशा शेकडो कथा सांगितल्या जात व मग जाणारे कच खाऊन मागे परत येत. दिवसामागून दिवस लोटत होते. हिंमत बांधून कोणी ना कोणी डोंगराकडे जायचा आणि परत यायचा. काही तर मध्येच मृत्युमुखी पडत. रोजच्या रोज राजा खंगत होता. त्याच्या वेदना वाढत होत्या. आपल्याला सगळं राज्य मिळेल ना या आशेने मोहाने जे जे डोंगराकडे जात त्या सर्वांची दुर्दशा होई व नंतर त्यांच्या दुर्दशेच्या भयंकर वार्ता ऐकायला मिळत. त्यामुळे तर आणखी दुसरे लोकही घाबरून जात. एके दिवशी आमराईतील मुले कामावरून घरी आली. सायंकाळ झाली होती. मुलांनी हातपाय धुतले, तुळशीवर जळती दिवटी ठेवली आणि मग नैवेद्यासाठी आईला हाक दिली. पण त्यांची आई झोपऱ्या गोधडी पांघरून माझघराच्या कोपऱ्यात बसली होती. मुलांच्या हाकेला तिने ओ दिला नाही. मुलं काय झालं म्हणून तिच्याजवळ गेली, तिच्या कुशीत बिलगली आणि आमच्या हातून काय अपराध झाला म्हणून काकुळतीनं विचारू लागली. आईनं त्या मुलांच्या चेहऱ्यावरून आपली क्षीण नजर टाकली. मग मुलांना कवटाळून गहिवरून म्हणाली, बाळांनो, काय सांगू तुम्हाला. देवाच्या कृपेनं तुम्ही सुखी आहात, पण तुमचा राजा सुखी नाही म्हणून राणी दुःखी आहे, प्रजा दुःखी आहे, सर्व राज्यात दुःख पसरलं आहे. मग आई, तू आज्ञा कर, काय करावं आम्ही? मोठा मुलगा म्हणाला, तू सांगशील तसं करू. दुसरा मुलगा म्हणाला, तू सांग आई, म्हणशील तर आपल्या राजासाठी प्राण देऊ. तिसरा मुलगा म्हणाला, शाबास माझ्या लेकरांनो. म्हाताऱ्या आईनं मुलांना छातीशी धरून आनंदानं उद्गार काढले. तिच्या डोळ्यातून अभिमानानं अश्रू उघळले. नंतर म्हातारी आई म्हणाली, आज दुपारी मला डोळा लागला आणि एक स्वप्न पडलं. एकावर एक असलेले मला ते डोंगर दिसले. डोंगरावरील ते देऊळ दिसलं. देवळापुढील ब्रह्मझाड दिसलं आणि माझी नजर त्या झाडाच्या शेंड्यावर गेली. एकच एक फूल तेथे चमकत होतं. त्याचा प्रकाश आजूबाजूला पडला होता. म्हातारी थोडा वेळ थांबली. मुलं टक लावून आईकडे पाहत म्हणाली, मग काय झालं आई? म्हातारी पुढे सांगू लागली. देवळाच्या चबुतऱ्यावर एक म्हातारा पुजारी बसला होता. त्याच्यासमोर पंचारती होती. पंचारतीत वाती जळत होत्या. बाजूला एक गाय होती. दुसऱ्या बाजूला नाग डुलत होता. म्हातारा ओंजळीत फूल घेऊन मजकडे पाहून म्हणाला, या देवळात आजपर्यंत कोणी आलं नाही, पण आता तू आलीस. तुला ब्रह्मफूल मिळणार नाही. जा, परत जा आणि आपल्या पुत्रांना पाठव. त्यांना हे फूल प्राप्त होऊ शकेल. पण लक्षात ठेव, या डोंगरावर जिकडे तिकडे सोने, चांदी, हिरे, माणिक, मोती आहेत. आजूबाजूला सुंदर सुंदर अप्सरा शृंगार करून फिरत आहेत. तुझी मुलं मोहाला बळी पडली की जागच्या जागी दगड होऊन पडतील आणि तुझी पुण्याई नष्ट होईल. मी हात जोडून परतले. तोच तो म्हातारा पुजारी पुन्हा म्हणाला, डोंगराच्या पायथ्याशी पूर्वेच्या बाजूला एक झरा आहे. झऱ्याला लागून बेलाची 3 झाडे आहेत. मधल्या झाडाला एक दगड टेकला आहे. त्या दगडाच्या खाली एक निळा मणी आहे. तो मणी घेऊन डोंगरावर चढण्याची शक्ती येईल. परंतु तो हरवला तर मनुष्य प्राणाला मुकेल व मणी जागच्या जागी परत जाईल. जा आता. इतक्यात माझे डोळे उघडले. चिमण्यांनी माझ्या जवळच्या सुपातील तांदळावर चिवचिवाट केला नसता तर माझ्या स्वप्नाचा भंग झाला नसता. पण झालं ते बरंच झालं. चिमण्यांनी मला जागं केलं, हा शुभशकून आहे. स्वप्न सांगून झाल्यावर म्हातारी म्हणाली, बाळांनो, राजाला वाचवणं आपला धर्म आहे. राजा वाचला, सुखी झाला तर सर्व प्रजा सुखी होईल. तेव्हा सांगा, ते ब्रह्मफूल आणण्याची कोणाची तयारी आहे? मोठा मुलगा म्हणाला माझी, दुसरा म्हणाला माझी आणि तिसराही म्हणाला माझी तयारी आहे. आई म्हणाली, तुम्ही तिघेही जा, पण ब्रह्मझाडाचे ते फूल घेऊनच परत या. तोपर्यंत मात्र मला तुम्ही तोंड दाखवू नका. आईच्या आज्ञेप्रमाणे ती तिघंही मुलं दुसऱ्या दिवशी अगदी सकाळी त्या 7 डोंगरांकडे निघाली. आईने हसतमुखानं त्यांना आशीर्वाद दिला. मुलं शोध करीत करीत पूर्वेकडील त्या डोंगराच्या झऱ्यापाशी आली. त्यांना बेलाची 3 झाडे आढळली व मधल्या झाडाला टेकलेला तो दगड दिसला. मोठ्या भावानं तो दगड बाजूला सारला. तेव्हा त्या चकाकणारा एक निळा मणी त्यांना पाहिला. तो हाती घेताच बेलाच्या त्या झाडातून ध्वनी निघाला, सांभाळ बरं, या मण्याचा दुरुपयोग करू नको. तुला एकट्यालाच डोंगरावर गेलं पाहिजे आणि सूर्य मावळण्याच्या आधी पायथ्याशी परत आलं पाहिजे. चल पुढे जा. या आदेशाप्रमाणे मोठा भाऊ पुढे चालू लागला आणि त्याचे दोघे भाऊ घरी परत आले व आपल्या वडील भावाची आतुरतेने वाट पाहू लागले. अंधार पडू लागला तरी वडील भाऊ परत येईना. आईनं दुसऱ्या मुलाला आज्ञा केली. तो त्या बेलाच्या झाडाजवळ गेला. त्याने दगड बाजूला सारला. तोच निळा मणी हाती घेऊन तो पुढे निघाला. पण हा दुसराही भाऊ वडील भावाप्रमाणे रात्र पडली तरी परतला नाही. शेवटी पहाट होत आली तेव्हा म्हातारी बाई छोट्या मुलाला म्हणाली, बाळ, आता तू कुणाची वाट बघतोस? चल तयारी कर. त्या छोट्या मुलाने आंघोळ केली, देवपूजा केली, गाईला टिळा लावला आणि आईच्या चरणावर डोकं ठेवलं. आईनं त्याला आशीर्वाद दिला. मग तो त्या 7 डोंगरांच्या वाटेला लागला. तो घरून तडक निघाला. त्याने इकडे तिकडे कुठेही पाहिलं नाही. सरळ त्या दगडाखालील मणी घेऊन व देवस्मरण करून तो डोंगर चढू लागला. त्याच्या डोळ्यासमोर आईनं स्वप्नात सांगितल्याप्रमाणे सोने, चांदी, हिरे, माणिक, मोती यांच्या राशी पडलेल्या होत्या. प्रत्येक झाड सोन्याचं होतं.
त्याला हिरे माणिक मोती लटकत असल्याचे दिसत होते, पण तो सरळ सरळच जात होता. वाटेत त्याला एक सुंदर भव्य दरवाजा लागला. तेथे एक रूपवान तरुण मुलगी शृंगार करून बसली होती. ती त्याला पाहून धावत पुढे आली व त्याला बिलगू लागली. परंतु तिच्याकडे न पाहता तिला जोरानं झिडकारून तो त्या दरवाजापुढील गुहेत शिरला. तिथंही त्याला अनेक सुंदर तरुणी मोह पाडू लागल्या, पण त्यानं आपला सरळ मार्ग धरला. थोड्याच वेळात तो त्या मंदिराच्या पायथ्याजवळ आला. पायरीजवळ पाऊल ठेवताच सर्वत्र घंटानाद, शंखध्वनी होऊन त्याच्यावर पुष्पांचा वर्षाव झाला. मंदिरातील पुजारी हात जोडून समोर आला. त्यानं मुलाला वंदन केलं. मुलगा त्या ब्रह्मवृक्षाखाली उभा झाला. त्याने विनम्रतेने हात जोडले. तोच ब्रह्मझाडावरील ते एकुलते एक फूल त्याच्या ओंजळीत गळून पडले. तेव्हा ब्रह्मवृक्ष म्हणाला, मुला, तू फार भाग्यवान आहेस. तुझ्या घराण्यातील पुण्याईमुळे तुला मी माझं आवडतं फूल दिलं आहे. या फुलानं चमन नगरीचा राजा बरा होईल व त्याला पुत्रप्राप्तीही होईल. जा, तुझं कल्याण होईल. मुलगा ब्रह्मवृक्षाला प्रणाम करून परत जाणार तोच पुन्हा ब्रह्मवृक्ष म्हणाला, मुला थांब, पुजारी तुला प्रसाद देईल, तो जाताना घेऊन जा. तो प्रसाद तुझ्या गरीब व पवित्र आईचा आहे. या प्रसादानं तुझे दोघे पुण्यवान परंतु मोहाला बळी पडलेले भाऊ जिवंत होतील. हे फूल तुला जाताना दगड होऊन पडलेल्या तुझ्या भावाकडे घेऊन जाईल. त्यावर हा प्रसाद ठेव, तुझी व त्यांची भेट होईल. जा मुला, जा आणि सुखी हो. ब्रह्मफुलेच्या इच्छेप्रमाणे सर्व काही घडून आलं. त्याचे दोघे भाऊ जिवंत होऊन त्याला भेटले. मुलाने राजाला ते फूल देऊन त्याला दुःखातून मुक्त केलं. चमन नगरीत आनंदी आनंद झाला. राजा राणी खुश होऊन त्या मुलाला छातीशी कवटाळून म्हणाले, मुला, तू माझ्या पुत्रासारखाच आहेस. राणीनं जाहीर केल्याप्रमाणे चमन नगराचं सर्व राज्य घे व सुखानं राज्य कर. त्या मुलगा राजाला वंदन करून म्हणाला, राजाधिराज, तुमचं राज्य तुम्हाला लाख लाख लखला बसो. मी कष्ट करूनच आपल्या तुटक्या पडक्या झोपडीत गरिबीनं आयुष्य भोगीन. आपला कृपालोभ असू द्या म्हणजे झालं. इतक्यात पुन्हा आकाशवाणी झाली, मुलाचा जय जयकार असो. पवित्र झोपडीत सदा पावित्र्य आणि पुण्य नांदो. त्याचं राजा राणीनं आणि सर्व प्रजाजनांनी त्या मुलाला लवून प्रणाम केला आणि ते ब्रह्मफूल त्याच्या डोक्यावर चमकू लागलं. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.